इयत्ता 11वी वर्गामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, हे 11वीच्या पालीच्या पुस्तकातला हा पहिला पाठ आहे आणि या पहिल्या पाठाचं नाव आहे गज्जो विभागो सकनिरुती अनुजानना. त्याचा मराठी अर्थ होतो बोलीभाषेत, मातृभाषेत बोलण्याची, ज्ञान सांगण्याची अनुमती. अर्थात हा जो पाठ आहे हा एक ऐतिहासिक पाठ आहे. एक वेळेस येमेळ आणि तेकूळ हे दोन भिक्खू तथागत बुद्धाकडे जातात आणि त्यांना म्हणतात की तुमचा धम्म आणि तुमचे प्रवचनं आणि बुद्धवचनं हे लोकांच्या बोलीभाषेमध्ये, पाली भाषेमध्ये सांगण्याची अनुमती न देता तुम्ही छांदस भाषेमध्ये बुद्धवचनांना सांगण्याची परवानगी द्यावी, कारण लोक तुमच्या वचनांना प्रदूषित करत आहेत, असं ते तथागत बुद्धांना सांगत आहेत. त्यावेळेस तथागत बुद्ध त्यांना समजावून सांगत आहेत की माझा धम्म हा लोकांसाठी आहे आणि तो लोकांच्या भाषेमध्ये, लोकांच्या बोलीभाषेमध्ये, लोकांच्या मातृभाषेमध्येच तुम्हाला सांगायचं आहे, कारण लोकांना मला ज्ञानी करायचं आहे, लोकांचं प्रबोधन करायचं आहे, लोकांपर्यंत पाली भाषा आणि पाली भाषेतलं आणि धम्माचं तत्त्वज्ञान मला लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे. म्हणून मला लोकांच्याच भाषेमध्ये माझं धम्मतत्त्वज्ञान सांगावं लागेल, बुद्धवचनं लोकांच्या भाषेत सांगावे लागतील. म्हणून या पाठामध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे, मी पाली या लोकभाषेमध्येच बुद्धवचनांना सांगण्याची, प्रचार आणि प्रसार करण्याची अनुमती देत आहे. म्हणून पाठाचं नाव आहे सकनिरुती अनुजानना. आत्ता आपण या पाठाचे स्वाध्याय घेणार आहोत. येमेळ आणि तेकूळ भिक्खू होण्यापूर्वी कोण होते? येमेळ आणि तेकूळ भिक्खू होण्यापूर्वी ब्राह्मण होते. येमेळ तेकूळ यांची भाषा कोणती होती? येमेळ आणि तेकूळ यांची भाषा छांदस होती. येमेळ भिक्खूने भगवंतांना काय सांगितले? येमेळ भिक्खूने भगवंतांना, भगवान बुद्धांना, तुम्ही छांदस भाषेमध्येच बुद्धवचने सांगण्याची परवानगी द्या, कारण तुमचे बुद्धवचनं लोक प्रदूषित करत आहेत, अशी बुद्धाकडे त्यांनी विनंती केली. तथागत बुद्धाने भिक्खूंना कोणती अनुमती दिली? तथागत बुद्धांनी भिक्खूंना पाली या मातृभाषेमध्ये, लोकभाषेमध्ये आणि बोलीभाषेमध्येच बुद्धवचनांचा प्रसार करण्याची अनुमती दिली. आता आपण पाहणार आहोत प्रश्न 1 मध्ये एका वाक्यात उत्तरे झाले. प्रश्न पहिल्या म्हणजे पहिल्या पाठावरती प्रश्न दुसरा आहे, वाक्य सत्य किंवा असत्य लिहा. पहिलं वाक्य बरोबर आहे, दुसरं वाक्य बरोबर आहे आणि तिसरं वाक्य असत्य आहे. रूपे ओळखा. प्रश्न क्रमांक 3, निषीदिंसु भूतकाळ तृतीय पुरुष बहुवचन. अय्यतायाति वर्तमानकाळ तृतीय पुरुष एकवचन. अमंतेशी वर्तमानकाळ द्वितीय पुरुष एकवचन. अनुजानामी वर्तमानकाळ द्वितीय पुरुष आणि एकवचन. अभिवादित्वा पूर्वकालवाचक अव्यय, भाषित्वा पूर्वकालवाचक अव्यय. त्यानंतर योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. पहिल्या वाक्यामध्ये भातिका, दुसऱ्या वाक्यामध्ये अभिवादित्वा, तिसऱ्या वाक्यामध्ये बुद्धवचनं आणि चौथ्या वाक्यामध्ये बुद्धो हे शब्द भरायचे. पाचव्या वाक्यामध्ये छंदसो हा शब्द भरायचा आहे आणि सहाव्या वाक्यामध्ये मोघपुरिसा हे शब्द भरून ते वाक्य पूर्ण करायचे. आता संधी करा. तेनुपसंकमी, तेनुपसंकमी हे त्याचं उत्तर आहे. दुसऱ्याचं यत दवोचू, यत दवोचू त्याचं उत्तर आहे. जोड्या जुळवा. येमेळ तेकुळा भिक्खू भगवंतं अप्पसादाय पसन्नानं. अशा पद्धतीनं या ठिकाणी जोड्या जुळवायच्या. विद्यार्थी मित्रांनो, हा आहे पूर्ण स्वाध्याय आणि या स्वाध्यायामधूनच आपल्याला 11वीच्या वार्षिक परीक्षेमध्ये सर्व प्रश्न 80 मार्काच्या परीक्षेमध्ये येणार आहेत. सर्वांनी या ठिकाणी हा व्हिडिओ ऐकायचा आहे आणि स्मरणामध्ये ठेवून आपण चांगल्या गुणांना पास व्हायचे. धन्यवाद.